नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या त्रिशुंड गणपती मंदिर आहे येथे आणि इथे ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या अंतर्गत अ, आज मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता की इथे महिलासुद्धा तेवढ्याच पुरुषाच्या ताकदीने जे मर्दानी खेळ आहेत ते त्यांनी आज आपल्यासमोर अ, दाखवलेले आहेत. आणि अ, तुम्ही व्हिडिओमध्येही पाहू शकता की अ, एकदा अतिशय उत्कृष्टरित्या यांनी हे मर्दानी खेळ आज अ, गाजवलेले आहेत आणि जे फॉरेनर्स आहेत तर त्यांच्या टाळ्यांचा कडकडाट एक सेकंदसुद्धा मात्र थांबत नव्हता. एकंदरीत जाणून घेऊया आपण आज त्यांच्याशी बातचीत करूया. अ, तू काय सांगशील, किती दिवसापासून तू प्रॅक्टिस करते आणि तुला कोणकोणते खेळ येतात?
मला काठी, दांडपट्टा, तलवार आणि फाईट येते आणि मी तीन वर्ष खेळते.
अच्छा, तू आता कितवीला आहेस?
दुसरीला.
अच्छा, आणि किती दिवसापासून तू प्रॅक्टिस करते आता? हे सराव किती दिवसापासून करते तू?
तीन वर्ष.
तीन वर्षापासून. आणि आता हा सराव तुझा असाच समोर चालू राहणार आहे?
हा.
अच्छा, अ, तुम्ही काय सांगाल तर एकंदरीत की तुम्हाला कोणकोणते खेळ अ, अवगतात तुम्हाला?
अ, मला इथे आता लाठी येते चाल चालवायला, दांडपट्टा येतो, तलवार येते आणि ह्या तिन्हीची फाईट्स येते म्हणजे. आणि त्यानंतर मग भाला येतो, विटा येतो, बाणा येतो आणि खंजीरची फाईट वगैरे असे वेगवेगळे वेपन्स आम्हाला खेळता येतात.
ए एकंदरीत जसं आपण पाहिलं की अ, महिलासुद्धा पुरुषाच्या तेवढ्याच ताकदीने हे जे मर्दानी खेळ आहेत तर महिलासुद्धा या ठिकाणी काही कमी नाही आहेत. आणि एकंदरीत आपण क- खेळतेवेळी जर पाहिलं तर यांच्या व्हिडिओ ज्यावेळेस पाहत होतो अंगावर अंगावर शहारे देखील उभं उभे होते. ताई, तू काय सांगशील एकंदरीत तुला कोणकोणते खेळ येतात आणि किती दिवसापासून तू प्रॅक्टिस करते?
मला तलवार, दांडपट्टा, काठी, फाईट आणि मी चार वर्षांपासून प्रॅक्टिस करते.
अच्छा, आणि तुला अ, या सर्वांची आवड कधीपासून जा- निर्माण झाली?
म्हणजे जेव्हा मी तिसरीत होते ना, तेव्हा मी यायला लागले आणि मग आता मी खेळते.
अच्छा. हां. अच्छा, आणि एकंदरीत आता तुझा सराव किती दिवसापासून आहे? तुझा सराव किती, प्रॅक्टिस किती दिवसापासून करतेस तू?
वर्षभर.
अच्छा, बरं. अ, दादा, तुम्ही काय सांगाल एकंदरीत की आपल्याला कोणता खेळ अवगतो आणि त्याची तुम्ही प्रॅक्टिस कशी करता?
आम्ही रोज संध्याकाळी कमीत कमी तीन ते चार तास प्रॅक्टिस करतो आणि जे अ, गणपती इव्हेंट असतील, शिवजयंती असेल, असे काही अ, पाहुणे येतात परदेशातून, आम्ही तिथे त्यांच्यासमोर आम्ही प्रत्यक्ष दाखवतो. आणि आम्हाला आम्ही कधी लागलं, बघा इथं लागलं आहे, आम्ही लागलं किंवा फाटलं तरी आम्ही त्याचा विचार नाही करत. आम्ही फक्त आमचा फोकस सगळा खेळण्यावरती असतो.
आणि आम्ही कमीत कमी पंधरा वीस वर्षापासून आम्ही करतो. आमचे वस्ताद आहेत विजय आयवळे सर, ते खूप मेहनत घेतात.
अच्छा
म्हणजे लहान आत्ता हा एक विद्यार्थी हा कमीत कमी शाळेत सा पाच पहिलीला असल्यापासून हा त्या आखाड्यात आहे.
अच्छा.
हो, आणि आम्ही खूप जुनी टीम आहे आमची. आणि आमचा मोटिव्ह हाच आहे की ही कला कमीत कमी परदेशात गेलीच आहे, पण लहान मुलांना कळली पाहिजे दानपट्टा कसा आहे, तलवार कशी चालवली जाते. आणि आज आजकालची मुलं जे मोबाईलमध्ये अडकलेत, आमचा ती मोबाईलच्या बाहेर कशी येते आणि पारंपरिक जे खेळ आहेत म्हणजे लाठीकाठी असू द्या, तलवारबाजी असू द्या, या खेळाकडे कशी वळली जातील, हा आमचा आखाड्याचा खूप मोठा हे आहे स्वप्न आहे की बाबा ही कला सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे.
बाहेर. अच्छा अच्छा. अ, दादा, तुम्ही काय सांगाल एकंदरीत तुमचा किती वर्षापासूनचा अनुभव आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे आणि तुम्ही कोणकोणते तुम्हाला खेळ जमतात?
स खेळ बघायला गेले तर मला सगळेच अ, येतात. लाठी, तलवार, दानपट्टा, लिंबू काढणी, विटा, भाला, कुऱ्हाड ह्या गोष्टी येतात.
कोणकोणते?
आणि माझा स तसं बघायला तर मी पाचवीपासून शिकतो आहे आणि दोन हजार नऊपासून जसा क्लास चालू झाला त्यापासून मी क्लासमध्ये आहे, शिकतोय.
अच्छा, बरं एक
म्हणजे मला ज- साधारण पण सोळा वर्ष झाली शिकून.
अच्छा, बरं, तुमची आवड कधीपासून ही निर्माण झाली, म्हणजे लहानपणापासून, आणि अ, याच्यामध्ये खंड तुमचा पडला की नाही कधी?
खंड तर पडला, पण आम्हाला शि हे आवड आम्हाला अ, आम्ही कबड्डीची प्रॅक्टिस करत होतो आमच्या घरापाशी, तेव्हा आमचे सर वगैरे यायचे तिथे प्रॅक्टिस करायचे दोघं तिघे जण. नंतर आम्हाला विचारलं तुम्हाला आवडेल का खेळायला, आणि आमच्या ह्याच्यामध्ये तेव्हा मोबाईलचा प्रकार कधीच नव्हता. तेव्हा फक्त आम्ही शाळेतून सुटली की पहिलं मैदानात पळायचो. कबड्डीची प्रॅक्टिस वगैरे या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला ते गो गेम आवडला, म्हणजे काहीतरी नवीन वाटलं, त्यामुळे आम्ही ते गोष्ट शिकायला गेलो. पण त्यात अजून खूप आवड निर्माण झाली आणि आत्तापर्यंत इथपर्यंत आलो आहे.
अच्छा, बरं, एकंदरीत आता या सर्व खेळामध्ये तुम्हाला इंजुरी सुद्धा झालेली आहे, जखमी कधी झालाय?
हा, जखमी झालेलो आहे दोन तीन वेळा. अ, तेच लिंबूची अ, लिंब कापताना मला अ, पाय निसटला होता आणि मला गळ्याला पट्टा लागला होता.
अच्छा
म्हणजे पडलो होतो, डायरेक्ट छातीवर पडलो होतो मी, पट्टा गळ्यापाशी आला होता. एकदा पायाला लागलेले, गुडघ्याला, खूप म्हणजे खूप ठिकाणी लागलेले तसं बघायला गेलं तर.
अच्छा, पण तरी सुद्धा तुमची जिद्द तेवढीच आणि खेळ तेवढीच कायम ठेवला.
तेवढीच आहे.
चालेल.
हो, नक्की तेवढंच ठेव ठेवलं, कारण ती कलाच तशी आहे, तुम्ही खेळताना तुम्हाला सुचत नाही तुम्हाला कुठं लागले काय लागले, म्हणजे समजतच नाही मेन गोष्ट म्हणजे.
अच्छा
फक्त आपण त्या गेममध्ये त्या खेळामध्ये भ भारावून जातो पूर्ण आम्ही. मी तर तसं जातो, कारण की मला तो खूप आवडतो.
अच्छा, अ, एकंदरीत आपण जसं पाहिलं की सध्या महाराष्ट्रामध्ये मुलांना मात्र मोबाईलचा नक्कीच वेड लागलेला आहे आणि माझ्या पाव पाठी म्हणजे बाजूला तुम्ही पाहू शकता. तो किती वर्षाचा आहे?
मी दहा.
तू दहा वर्षाचा. आणि तुला कोणकोणता खेळ जमतो?
मला दानपट्टा, फाईट, अजून तलवार, लाठीकाठी अजून खूप सारे गोष्टी.
बरं, तू मोबाईल खेळ खेळतोस की नाही? मोबाईल मोबाईलचे गेम खेळतो का नाही?
नाही.
अ, तुला काय वाटतं बाकीच्या सारख्या तुझ्यासारख्या मुलांनी कोणकोणते खेळ शिकले पाहिजे?
अ, ते म्हणजे इंडिव्हिज्युअल म्हणजे ते आपले जुने खेळ आहे ते शिकले पाहिजे. त्यामुळं आपली स्ट्रेंथ आणि सगळं म्हणजे ते स्ट्रॉंग होईल.
अच्छा, ओके. अ, तू काय सांगशील त्या एकंदरीत की तुझा कसा आजचा अनुभव होता आणि किती दिवसापासून तू प्रॅक्टिस करतेस आणि तुला कोणते खेळ जमतात?
अ, आजचा अनुभव खूप चांगला होता, कारण की मी फर्स्ट टाईम आलेले. मी ह्याच्या आधी कधी हे बघितलेलं नव्हतं आणि फर्स्ट टाईम मी असे फॉरेनर्स जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले, तर मग मी त्यांना पाहिलं आणि मग त्यांनी पण आम्हाला ॲप्रिशिएट केलं की तुम्ही खूप चांगले खेळलात, चांगले दिसताय, खूप ॲग्रेशन वगैरेने खेळत होता तुम्ही. ते खूप आवडलं आम्हाला. आणि ह्याची प्रॅक्टिस बघायला गेली तर आम्ही पूर्ण वर्षभर ह्याची प्रॅक्टिस करतो. असं नाही की आम्ही मध्ये ब्रेक घेतो. हा कधीतरी थोडे दिवस का होईना, म्हणजे असा पाऊस वगैरे पडला तर त्याच्यामुळे प्रॅक्टिस थोडी थांबते, पण दुसऱ्या दिवशी आम्ही सगळं कव्हर करतो प्रॅक्टिसमध्ये.
अ, काय सांगशील, आजचा तुझा कसा अनुभव होता?
माझा अनुभव चांगला होता. अ, इथं खेळ इथं ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या इथं येऊन खूप चांगलं वाटलं. अ, मागच्या वेळेस नव्हते आले, पण ह्यावेळेस आले, खूप चांगलं वाटलं. पट्टा, दानपट्टा, फाईट वगैरे सगळं खेळून. धन्यवाद.
अ, नक्कीच जसं आपल्याला सांगितल्याप्रमाणे की अ, जो लहान दहा वर्षाचा मुलगा सुद्धा होता त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की जे काही लहान मुलं आहेत त्यांनी सुद्धा मैदानी खेळ खेळले पाहिजे, जुने खेळ खेळले पाहिजे, त्याच्याने आपली स्ट्रेंथ सुद्धा वाढते. आणि एकंदरीत आपण मर्दानी खेळ याला नाव मर्दानी दिलंय, मात्र यामध्ये महिला सुद्धा काही कमी नाहीत आणि महिलांनी सुद्धा दाखवून दिलं की मर्दानी खेळ हे महिला सुद्धा तितक्या जिद्दीने खेळू शकतात. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.